स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरात झालेली सर्व कामे खात्री करून तपासूनच महानगरपालिकेनं हस्तांतरित केली पाहिजे. या सर्व कामांची देखभाल दुरुस्ती करारानुसार होईल, अशी माहिती चेअरमन असिम गुप्ता यांनी दिली.
सोलापूर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशन कंपनीची बैठक गुरुवारी सोलापूर महापालिकेतील इंद्रभुवन मीटिंग हॉलमध्ये पार पडली. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सोलापूर स्मार्ट सिटी कॉर्पोरेशन कंपनीचे चेअरमन असिम गुप्ता म्हणाले की, स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत सोलापूर शहरात झालेली सर्व कामं तपासून खात्री करूनच महापालिकेनं हस्तांतरित केली पाहिजेत. समाधान झाल्यानंतरच ताब्यात घ्यावीत. करारानुसार या कामांची देखभाल दुरुस्ती होईल. त्याचबरोबर विविध कामांमधील त्रुटी पूर्ण करण्यात येतील. त्यानंतर स्मार्ट सिटी कंपनीकडून पुरवणी करार करून ही कामं कायदेशीररित्या हस्तांतरित करण्यात येणार आहेत. यावेळी असिम गुप्ता यांनी सोलापूर शहरातील स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत झालेल्या कामांची आणि उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनी यासह विविध विषयांची माहिती दिली. या प्रसंगी त्यांच्यासमवेत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे उपस्थित होते.
जो मेन आपली जो वॉटर सप्लायची होती स्कीम, तर ती शेवटच्या टप्प्यावर आली. याला फारच वेळ लागला. याच्याबद्दल थोडंसं आम्ही चिंतन करायला पाहिजे की इतका वेळ का लागला, लवकर व्हायला पाहिजे. तर पण याचं समाधान आहे की आता ते अंतिम टप्प्यात आलेली आहे. फिजिकल काम पूर्ण झालेलं आहे. त्याच्या ॲक्च्युली एक WTPपर्यंत त्यांच्या कमिशनिंगच्या वॉटर सप्लाय पाठवून पण झालेला आहे आणि तिथे फ्रँकली कोणत्या प्रकारचा काही लिकेज विकेज आला नाही. आता जो next OTP, the next WTP जो आहे, तिथपर्यंत पण आपला कमिशनिंगचं काम ते 10 एक 15 तारखेपर्यंत, 10-15 दिवसामध्ये संपेल. तर याचं समाधान आहे की फायनली आपण पाईपने शुद्ध पाणी तिथे डायरेक्टली घेऊन येत आहे शहराला. तो 200 MLT पाणी आतापर्यंत जो येत होता, त्याच्यामध्ये कधी कधी ते फार जुनी पाईपलाईन असल्यामुळे अधूनमधून फुटत होती, त्याचा एक हे होता. प्लस आपण उघड्यावरून आणत होते, त्याच्या जितके पाण्याचं तुम्ही या शहर पैसे पे करत होता, त्याच्या फक्त 5-10% पाणी इथपर्यंत पोहोचत होता. तर हे दोन जो गोष्ट झाली की आता तुम्हाला 200 MLT शासन 100% कॉन्फिडन्सने प्रत्येक दिवशी मिळेल, हे याचं समाधान आहे. स्मार्ट सिटीने जो काही प्रोजेक्ट केले, त्या प्रोजेक्ट्समध्ये काही प्रोजेक्ट लोकांना आवडले, काही प्रोजेक्टच्याबद्दल काही प्रेसमध्ये टीकाटिप्पणी झाली. सगळे आमच्यासाठी एक फीडबॅक आहे. तर आता आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की एक तो हे शेवटचा प्रोजेक्ट होता. हे प्रोजेक्ट्स पूर्ण झाल्यानंतर स्मार्ट सिटीमध्ये या कोणत्याही ॲक्टिव्ह प्रोजेक्ट्स राहणार नाही. याच्या पुढचे काय वाटचाल राहणार, स्मार्ट सिटीची राहणार की नाही राहणार, याच्यावर अंतिम निर्णय शासन घेईल.